आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची, देशवासियांची प्रचंड अशी अद्वितीय अशी सेवा केलेली आहे. सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन थेट लाभ देण्याच्या योजनांसह देश जागतिक स्तरावरती एका वेगळ्या उंचीवर नेलेला आहे. मोदी साहेबांचं हे सर्व काम जे आहे ते आपण सहसा टी व्हीवर बघतो, मोबाईलवरती बघतो, पेपरमध्ये वाचतो, परंतु त्याच मोदी साहेबांना तीस तारखेला, मंगळवारी तीस तारखेला धाराशिवला आपल्याला बघता येणार आहे, त्यांचे विचार ऐकता येणार आहेत. ही सभा जी आहे ती तीस तारखेला मंगळवारी दहा वाजता आयोजित करण्यात आली आहे. तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडं पुढे एक मोठं मैदान जे आहे तिथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपल्या माध्यमातून आपल्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना, बंधू भगिनींना मला आग्रहाचं निमंत्रण द्यायचं आहे, आग्रहाचं आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आवर्जून मोदी साहेबांना भेटायला आणि त्यांचे विचार ऐकायला या कार्यक्रमाला, या सभेला उपस्थित राहावं. एक आपल्याला सूचना देखील द्यायची आहे की पंतप्रधान महोदयांची जी काही सुरक्षा असते त्याच्या अनुषंगाने काही वेळानंतर किंवा काही वेळ आधी ट्रॅफिकची मुवमेंट जी आहे ती थांबवली जाते. त्यामुळे माझी आवर्जून ही विनंती राहणार आहे की दहाच्या सुमारास लोकांनी तिथे पोचावं, जास्तीत जास्त साडे दहापर्यंत. तर त्या अनुषंगाने नियोजन व्हावं. सभा जी आहे ती प्रचंड मोठी होणार आहे, लोकांना खूप उत्सुकता आहे, मोठ्या संख्येने महिला येणं देखील अपेक्षित आहे. त्यामुळे सगळ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी. येत असताना तिथे देखील जी सोय करणं गरजेचं आहे ती केली जाणार आहे. आणि सर्वांना माझं पुनश्च आव्हान आहे की मोदी साहेबांना पहिल्यांदाच आपण इथे धाराशिवमध्ये समक्ष बघू शकणार आहोत, त्यांचे विचार तिथे थांबून आपण ऐकू शकणार आहोत. त्यामुळे या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण आवर्जून यावं. धाराशिव जिल्हा, धाराशिव लोकसभा मतदारसंघ या परिसरामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आपल्याबद्दलचं विजन काय आहे, देशाबद्दलचं विजन काय आहे, हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे जरूर आपण यावं. तीस तारखेला मंगळवारी दहा वाजेपर्यंत तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडंसं पुढे ग्राउंड आहे, तिथे ही सगळी सभेची सोय केली गेलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे. धन्यवाद.
दादा, त्यांचं शेड्यूल काय असणार आहे? ते कुठून येणार आहेत? पहिली सभा कुठं होणार? दिवसभरात.
काय सांगाल?
साधारण शेड्यूल असं आहे की माढाला पहिली सभा होईल, नंतर धाराशिव, त्याच्यानंतर लातूर, असं साधारण ब्रॉड शेड्यूल आहे.
मा- पहिली सभा किती वाजता असणार आहे?
टायमिंगचं आपल्या दृष्टीने, धाराशिवच्या दृष्टीने सभेच्या ठिकाणी साधारण दहा पर्यंत लोकांनी यावं अशी आपली अपेक्षा आहे. त्यामुळे टायमिंगच्या बद्दल माझी विनंती आहे की काही कन्फ्युजन होऊ देऊ नका. दहा वाजेपर्यंत लोकांनी यावं असं आमचं जाहीर आवाहन आहे.
सभेची नेमकी वेळ किती आहे? सभेची नेमकी वेळ किती आहे?
दहा वाजता, एक मिनिट मी परत रिपीट करतो, जनतेने दहा वाजेपर्यंत सभेच्या ठिकाणी यावं असं आमचं जाहीर आवाहन आहे. आणि माझी विनंती आहे की वेळेच्या बाबतीमध्ये कृपया काही कन्फ्युजन होऊ देऊ नका, दहाची वेळ आपण सांगा.
ते कुठून येणार आहेत?
महायुतीचे पदाधिकारी दादा आहेत काय?
कुठनं येणार आहेत मोदी साहेब?
काय म्हटलं?
कुठनं येणार आहेत?
मोदी साहेब माढ्यावर येणार.
दा- दादा
माढ्याला म्हणजे महाराष्ट्रातच असणार आहेत एकोणतीस तारखेला का दिल्लीवरून येणार?
काय म्हटलं?
ते दिल्लीवरनं येणार आहेत का महाराष्ट्रात असणार आहेत एकोणतीस तारखेला?
नाही एवढी माहिती घेऊन सांगेन आपल्याला.
पुण्यात.
महायुतीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला नाहीत.
काय म्हटलं?
महायुतीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला नाहीत.
सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये आहेत. आता जे लोक उपलब्ध आहेत तिथे आलेले आहेत. पर्याप्त सोय केली जात आहे. तुम्ही तिथे गेला तर सगळं दिसेल ना आपल्याला. आता किती एकर किती नाही आता मी सांगणं मलाही माहित नाही.
दादा, दोन हजार चौदाला सभा झाली होती नरेंद्र मोदी.
काय म्हटलं?
दोन हजार चौदाला सभा झाली होती, उद्याही होणार आहे, परवा दिवशी होणार आहे. त्यावेळेस दर्शन घेतलेलं होतं तुळ- तुळजाभवानीचं, यावेळेस दर्शन घेणार आहे.
दोन हजार चौदाला सभा तुळजापूरला झाली होती. आता जी सभा होती ती धाराशिवला होती आणि सर्व शेड्यूलचा विचार केला तर तसं काही नियोजित नाही आहे. परंतु आवर्जून आपण आता जो आराखडा तयार करतोय आणि ज्यासाठी राज्य सरकारने तेराशे कोटी दिले त्याच्या पलीकडचे पैसे केंद्र देणार आहे आणि ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर निश्चित मोदी साहेब येणार आहेत, तुळजापूरला येणार आहेत, दर्शनी घेणार आहेत, हे मात्र आमचं ठरलेलं आहे.
मोदी यांच्या समवेत किंवा केंद्रातील राज्यातील कोणते कोणते मंत्री येणार आहेत?
किती लोकांची अपेक्षा आहे एकूण किती लोक येतील असं वाटतं?
खूप खूप मोठ्या संख्येने लोक येतील.
एक लाख, दीड लाख, दोन लाख?
आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये झाली नाही एवढी मोठी संख्या राहील अशी आमची पूर्ण आमचा विश्वास आहे की सगळ्यात मोठी आपल्या भागातली सभा होईल त्या दिवशी.
दादा, मोदी यांच्या समवेत केंद्रातील किंवा राज्यातील इतर कोणते मंत्री येणार आहेत?
साधारण आत्ताच्या नियोजनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल हे येणार आहेत. आपले पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. बाकी इतर काही खासदार महोदय, आमदार महोदय उपस्थित राहतील आणि महायुतीचे घटक अनेक जण उपस्थित राहणार आहेत.
दादा, सभेच्या स्थळापासून पार्किंग किती अंतरावर आहे? कारण मेन प्रॉब्लेम सभेला लोकांना यायला जो होतो, कारण आतलं ते पोलीस लोक ऐकत नाही, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे. पुण्या ठिकाणी फोर व्हीलरची पार्किंग आहे.
आणि आपलं साधारण नियोजन असं आहे की सभेच्या ठिकाणी थोडं जवळ गाड्या थांबून लोकांना उतरता येईल, मग गाड्या पार्किंगला जातील. आणि सभा संपल्यानंतर सध्या सगळ्याकडे मोबाईल आहे, त्यामुळे त्यांना नियोजन करता येईल. पार्किंगपर्यंत चालत जावं लागेल अशी शक्यता थोडी कमीच ठेवू आपण. पार्किंगची सोय पर्याप्त केली आहे, परंतु लोकांना सोडणं, जाऊन गाडी लावणं आणि नंतर पिकअप करणं असं साधारण नियोजन आपण करतो.
दादा, उष्माघात किंवा थोडा पारा चढलेला आहे, प्रथमोपचार किंवा आरोग्याची व्यवस्था काय, म्हणजे तिथं केलं जाणार आहे काय?
साधारण पाच ॲम्ब्युलन्सेस ठेवण्याचं नियोजन आहे आणि बाकी पाणी पर्याप्त ठेवणं, इतर गोष्टींची काळजी घेतोय आपण. जेवढं शक्य आहे तेवढं नक्की केलं जाणार. म्हणून मी म्हटलं की संख्या मोठी असणार आहे, लोकांनी एकमेकाची थोडी काळजी घेणं देखील या प्राप्त परिस्थितीमध्ये गरजेचं आहे.
दादा दादा आपण काही अ, नोट तक्रारी केल्या होत्या निवडणूक आयोगाकडे.
पार्डन?
निवडणूक आयोगात काही तक्रारी केल्या होत्या काही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या, त्या संदर्भात काही तक्रारी अ, निकाल काही प्राप्त झालेला नाही. आज पुन्हा ते नोटीस अ, निवडणूक आयोगाने काढलेली आहे. काय नेमकं आहे, काय प्रकरण आहे ते? की खर्चाच्या बाबतीत जे शेडो खर्चाबाबतीत सुद्धा काही चुकीचा खर्च दाखल केला, असं कमी खर्च दाखल होता आणि जास्त खर्च झाला, असं शेडो हे म्हणतंय निवडणूक आयोग. त्यामुळे तो खर्च जो आहे तो त्या खर्चात दाखवण्याची नोटीस अठ्ठेचाळीस तासामध्ये देते असं सांगितलं.
मला याची कल्पना नाही आहे, म्हणजे आमचे इतर सहकारी या विषय बघतात, परंतु जे काही नियमाने आहे, जे काही योग्य आहे ते निश्चितपणे केलं जाईल, त्यात काही अडचण नाही येणार.